नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज नवीन व्हिडिओ बघणार आहोत, ती आहे मेथीचा पराठा. चला तर सुरुवात करूया. इथे एक जुडी मेथीची घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहोत. मेथी बारीक चिरून झालेली आहे. आता एका ताटामध्ये टाकून घेऊ. एक कप बेसन पीठ घेतले, चाळणीने चाळून घेऊ. दोन कप गव्हाचे पीठ घ्यायचे, ते पण चाळणीने चाळून घ्यायचे आहे. पीठ चाळून झाले आहे. मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये चार ते पाच मिरच्या आणि थोडेसे आलं बारीक करून घेतलंय. चमचे तीळ घेतले, एक चमचा ओवा घेतलाय, अर्धा चमचा हळद घेतली, दोन चमचे मिरची पावडर टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक वाटी दही टाकायचे. पूर्ण साहित्य एकत्र करून घेऊया. मिश्रण आता मिक्स करून झाले. आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. एक चमचाभर तेल टाकून पीठ पुन्हा चांगले मळून घेऊ.
पीठ छान भिजवले गेलेले आहे. दहा मिनिटांसाठी पीठ भिजवून देऊया. दहा मिनिटं झाली आहे. पीठ छान भिजवले गेलेलं आहे. पराठा तयार करायला घ्यायचा आहे. आता एक छोटा गोळा घेणार आहोत. आवश्यकतेनुसार छोटे किंवा मोठे पराठे तुम्ही करू शकता. पराठा छान लाटून घेऊया. हिवाळ्यामध्ये मेथीचा पराठा नक्की करून बघा. पराठा छान लाटून झाला आहे. मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. पराठा शेकून घेऊया. पराठ्यावर तेल किंवा तूप टाकून घ्यायचे. पराठा छान शेकून झालाय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. हे पराठे प्रवासात दोन ते तीन दिवस मस्त टिकतात. तयार झाला आहे मेथीचा पराठा. दह्यासोबत किंवा चटणीसोबत खूप छान लागतात.
आहे मेथीचा पराठा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.